अंबरनाथमध्ये भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सवाचे आयोजन. युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर यांनी केले आयोजन. अंबरनाथ पश्चिमेकडील सर्वोदयनगर येथे भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आलेले आहे. या महोत्सवाचे आयोजन युवासेना कल्याण लोकसभा सचिव तथा अंबरनाथ तालुका प्रमुख शैलेश भोईर यांनी केले आहे. या महोत्सवात लहान मुलांसाठी वेगवेगळ्या प्रकारची खेळणी या ठिकाणी लावण्यात आलेली असून वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल्स देखील या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे. तसेच या महोत्सवात दिनांक पाच फेब्रुवारी ते दिनांक अकरा फेब्रुवारी पर्यंत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे शैलेश भोईर यांनी सांगितले.
चिखलोली परिसरात काम करत असताना आज सर्वजण चिखलोली परिसरामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार फ्लॅटमध्ये लोक राहतात, म्हणजे चाळीस ते पन्नास हजारची लोकसंख्या आहे. पण आम्ही इथे विकास कामं करत असताना आमच्या परिसरातील नागरिकांना मनोरंजनासाठी एकतर बदलापूर नाहीतर अंबरनाथला मला वाटत नाही असे काही कार्यक्रम होतात म्हणून. तर आज त्या लोकांचा एक केंद्रबिंदू काहीतरी जवळपास मनोरंजन राहिलं पाहिजे म्हणून आम्ही आज सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव हा आमच्या स्थानिक नागरिकांसाठी भरवलेला आहे. हा कार्यक्रम दिनांक पाच तारखेपासून चौदा तारखेपर्यंत भव्य जत्रा सर्वोदयनगर चिखलोली महोत्सव म्हणून भरवण्यात आलेला आहे. यात पाच तारखेला अ, शक्तितुळा असं एक डबल बारी आपण कार्यक्रम भरवलेला आहे. दुसऱ्या दिवशी आपण कोकणी संस्कृतीला धरून अ, दशावतार म्हणून कार्यक्रम घेतलेला आहे. तिसऱ्या दिवशी आपण म्हणजे सहा सात तारखेला सात तारखेला आपण अ, आगरी कोळी लोकगीताचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि आठ तारखेला आठ तारखेला आपण अ, हिंद- उत्तर भारतीय लोकांसाठी उत्तर भारतीय आणि भोजपुरी मराठी असा एक मिक्स गीतांचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि नऊ तारखेला या परिसरातील आमच्या महिलांसाठी, का आजपर्यंत या परिसरातील महिलांचा असा कोणता कार्यक्रम झाला नव्हता, सखींनो खेळात जीव रंगला असा आपण एक कार्यक्रम ठेवला. आणि त्याचबरोबर त्यांचा हळदी कुंकू असा एक कार्यक्रम ठेवला. त्या कार्यक्रमामध्ये आपण कमीत कमी पंधराशे ते दोन हजार महिलांसाठी आपण एक भेटवस्तू देणार आहोत आणि दीडशे पेक्षा जास्त आपण त्या महिलांना पारितोषिक देणार आहोत. त्यांना आव्हान असंच करणार की हा कार्यक्रम फक्त स्थानिक नसून पूर्ण अंबरनाथ शहरातील नागरिकांसाठी आहे. हा कार्यक्रम आतापर्यंत आपल्या आजूबाजूच्या एरियामध्ये झाला नव्हता. प्रथमतः हा जो सहा दिवस कार्यक्रम आहे, जत्रा टोटल दहा दिवस, टोटल कार्यक्रम सहा दिवस आहे. सहा दिवसाचा कार्यक्रम हा पूर्णपणे फ्री असून त्यात कोणत्याही प्रकारचं तिकीट नाही, पासेस देखील नाही. सगळ्यांनी येऊन हा कार्यक्रम फुकटमध्ये मोफत सर्व कार्यक्रम पाहू शकतात आणि जास्तीत जास्त संख्येने लोकांनी या कार्यक्रम सहभागी व्हावे, कारण हा कार्यक्रम आपण आता दरवर्षी घेणार आहोत. ज्याप्रमाणे नागरिकांची उपस्थिती असेल त्याचप्रमाणे आपण भविष्यात देखील हा कार्यक्रमाचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला वाढवत आहे. त्यामुळे नागरिकांना विनंती एवढीच आहे की सगळ्यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी.